नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना पुन्हा 3000 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. बँक खात्यामध्ये लगेच तुमचे पैसे आले की नाही चेक करा आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आला नाही त्यांनासुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की सर आम्हाला एकही रुपया आला नाही. ज्या महिलांना आतापर्यंत 4500 रुपये आले, ज्या महिलांना 3000 रुपये आले, ज्या महिलांना 1500 रुपये आले, अशा महिलांना जरी पैसे आले असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मेसेज कळवा. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana अंतर्गत पात्र महिलांना बँक खात्यामध्ये आता पुन्हा एकदा 3000 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही सगळीकडे चर्चासुद्धा चालू आहे, जुलै महिन्यापासून ही योजना चालू झालेली आहे. तर या योजनेमध्ये आतापर्यंत पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये ही आर्थिक मदत म्हणून दिली जात आहे. तर सध्या सणासुदीच्या काळामध्ये हीच बाब लक्षात घेऊन जे राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार आता पात्र महिलांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये हे जमासुद्धा करण्यात आलेले आहे आणि बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे जमासुद्धा होत आहे. ज्या महिलांना 3000 रुपये भेटलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, सर आम्हाला 3000 रुपये मिळालेले आहे. ज्या महिलांना 4500 रुपये भेटले आहे त्यांना कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की सर आम्हाला 4000 रुपये मिळालेले आहे. तर असं बघू शकता महिलांना 3000 रुपये मिळणारा सुरुवातसुद्धा झालेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतची मोठी काही दिवसापूर्वीच घोषणा केली होती. तर महिलांना चिंता करू नका, दिवाळीआधीच भाऊबीजीची म्हणून तुम्हाला हे पैसे देण्यात येणार आहे असं सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली होती. तर पैसे हे ऑक्टोबर महिन्यात देण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. तर अजित पवार यांनी सभेमध्ये बोलताना सुद्धा म्हटले होते. त्यानुसार आता महिलांच्या या जे काही 3000 रुपये आहे ते योजना आता Ladki bahin yojana अंतर्गत जो लाभ मिळणारी सुरुवात झालेली आहे आणि आज काही महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपयेसुद्धा भेटलेले आहे, मिळालेले आहे. ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की सर आम्हाला 3000 रुपये हे मिळालेले आहे. तर महिलांना एकूण मिळालेले 7500 रुपये. तर मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana अंतर्गत महिलांना आता 1500 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. राज्य सरकार या योजनेबाबत कोट्यवधी महिलांच्या पात्र ठरल्या गेल्या आहेत. तर या महिला ज्या महिला आहे की त्यांना 3000 रुपयेसुद्धा मिळालेले आहे. तर या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट असे मिळून 3000 रुपये पाठवण्यात आले होते आणि या ज्या 2 हप्त्याची रक्कमसुद्धा 17 ऑगस्टपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमासुद्धा करण्यात आलेली होती. 3000 रुपये मिळून त्यांचे 2 महिन्याची रक्कम ही एकाच महिन्यामध्ये देण्यात आलेली होती. ऑगस्ट या महिन्यामध्ये 17 तारखेला ही रक्कम जमासुद्धा झालेली होती. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांना अर्ज केला होता त्या महिलांना 1500 रुपये देण्यात आले होते. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांना काही अर्ज केलेला होता तर काही महिलांना बँक खात्यामध्ये 4500 रुपयेसुद्धा मिळालेला आहे. ज्या महिलांना 4500 रुपये मिळाले आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांनासुद्धा एकदम 7500 रुपयेसुद्धा मिळू शकतात. तर आता ज्या सप्टेंबर अशा ज्या काही महिला आहे की त्यांना 4500 रुपये देण्यात आले होते. त्यानंतर आता ऑक्टोंबर महिन्यामध्ये 3000 रुपयेसुद्धा देणार आहे असं सुद्धा राज्य सरकारने सांगितलं आहे. तर ज्या पात्र महिला ठरल्या आहेत तर महिलांना मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana अंतर्गत एकूण 7500 रुपयेसुद्धा मिळालेले आहे. तर आतापर्यंत बऱ्याच महिलांना आता 7500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये टोटल पैसे जमासुद्धा झालेले आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत काहीच पैसे मिळाले नाही त्या महिलांना कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की सर आम्हाला आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही. ज्या महिलांना 1500 मिळाले, ज्या महिलांना 3000 मिळाले, ज्या महिलांना 4,500 मिळाले आणि ज्या महिलांना आतापर्यंत 7500 रुपये मिळाले अशा महिलांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो.